बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
तसाच जे आपले आजी माजी सैनिक आहे त्यांच्यासाठी माननीय खासदार साहेब म्हात्रे सर, म्हात्रे साहेब, तसेच माननीय आमदार दरोडा साहेब आणि माऊली प्रतिष्ठानचे संस्थापक श्री शिंदे साहेब यांनी जो भारतातल्या सर्व सैनिकांचा, आजी आणि माजी सैनिकांचा जो कृतज्ञता सोहळा व्यक्त केला आहे आणि सैनिकांचा तर सोहळा सर्वेच करतात, पण त्यांच्या सर्व परिवाराचा जो सोहळा यांनी आयोजित केला आहे आणि आम्हाला जो मान दिला आहे, आमचा जो पत्नी वीर पत्नींचा आणि सैनिक पत्नींचा जो सन्मान केला आहे त्याबद्दल मी माऊली प्रतिष्ठानची खूप खूप आभारी आहे. असं म्हणतात की भारतीय सैनिकाला वर्दी फुकट मिळत नाही, हे खरे आहे. त्याच्यासाठी भारतीय सैनिकाला कठोर परिश्रम करून वर्दी मिळवून घ्यावी लागते. तसेच त्या वर्दीमध्ये शोभणाऱ्या सैनिकाच्या शेजारी उभं राहण्यासाठी जी पत्नी योग्य असावी लागते त्यालाही ती फुकट मिळत नाही, त्यालाही खूप काळजावर दगड ठेवून त्याच्याशी लग्न करावं लागतं आणि सैनिकाची पत्नी व्हावं लागतं. जेव्हा सर्व सैनिकांचे, जेव्हा सामान्य जनता जेव्हा दिवाळी, रक्षाबंधन सारखे सण साजरे करत असतात तेव्हा मात्र आम्ही सैनिकाची वाट पाहत असतो की आज नाही तर उद्या, उद्या नाही तर परवा, सहा सहा महिने होऊन जातात तरी सैनिक सुट्टीवर येत नाही. तेव्हा खरं कळतं की आपण कोणाशी लग्न केलं आहे. आणि सैनिकाची पत्नी म्हणून तेव्हा अभिमान तर वाटतोच की आपण एका वर्दी असलेल्या सैनिकाची पत्नी आहे. त्याच्या शेजारी उभा राहिल्यावर हे सगळं दुःख विसरून जातो का आपण त्याची सहा महिने वाट पाहिली आहे. आणि जोपर्यंत सैनिक घरात येत नाही तोपर्यंत तो आपला नसतोच, तो भारत मातेचा असतो. आणि जेव्हा तो घरी येतो तेव्हा तो मात्र सर्व परिवाराचा असतो. आणि किती मुलांचे पालक जेव्हा घरी येतात तेव्हा मुलं मला प्रश्न विचारतात, आई या मुलाचे बाबा घरी आले का, आपले बाबा का नाही आले?
बाळा कार्यक्रम नाही अजून नाना उशीर झाला ना बाळा. चांगला झाला कार्यक्रम, मस्त झाला कार्यक्रम.
तेव्हा मात्र आमच्याकडे उत्तर नसतं.
सात आठ आहेत सैनिक, बाकी आजी माझेच आहेत.
कोणतं उत्तर मुलाला द्यावं ते मात्र आम्हाला कळत नाही. पण असं तसं करता करता मुलं लहानचे मोठे होऊन जातात.
मग माधुरी सोनार आले होते, पूनमला आले होते, मग त्यांना आणलं असतं ना मग कार्यक्रम.
आणि सैनिकाची पत्नी असण्याचा जेव्हा खरा आमचा आनंद असतो, खरी जी दिवाळी असते जेव्हा आमचे पती सुखरूप रिटायर होऊन घरी येतात.
हा हो ना, नाही आई आली आई
आम्हाला आमचा सैनिक पत्नींचा, सैनिक परिवाराचा आणि सैनिकांचा जो सन्मान माननीय साहेब यांनी केला, शिंदे साहेब यांनी केला, त्याबद्दल मी त्यांची आभारी आहे.
बाकी काय दुकान आहे का? ते काय आहे ना,
आणि मला बोलण्याविषयी दोन शब्द बोलण्याची आणि मनोगत व्यक्त करण्याची जी संधी दिली त्याविषयी मी त्यांची खूप खूप आभारी आहे.
बाहेरचे आहे काय छान आहे कार्यक्रम. संतोष भाऊचा कार्यक्रम होता तिथे. माझ्या फोन त्यांना सांगितलं सत्ता झाली बरोबर.
धन्यवाद.
जय.